नमस्ते, मी शशिकला वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. मी सहा तारखेला जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. हा बजरंग पवार याच्यासाठी मी पोलीस स्टेशनला गेले होते. त्याला एका गुंडाने, ओंकार जाधव या गुंडाने त्याला पिस्तूल आणि गाडीत नेऊन त्याला किडनॅपनी आणि पाच लाखाची खंडणी मागितली होती. त्याचा त्याची तक्रार फिर्याद काहीच घेतली नाही पोलिसांनी. ज्यावेळेस त्यांनी मला फोन करून सांगितलं, मी वाघचौर वाघचौरे साहेब यांच्याकडे गेले. गेल्या असताना साहेबांना मी विचारलं, साहेब तुम्ही फिर्याद का नाही घेतली? साहेब म्हणले हा प्रकार घडलाच नाही. तर म्हणलं साहेब तो आरो आरोपीची तुम्ही बाजू घेताय, तुम्ही हा प्रकार घडलाय, तो मुलगा जो तक्रारदार देणार आहे तो सांगतोय, काल तुम्ही त्याचं ऐकूनही घेतलं नाही, त्याला हाकलून दिलं. नाही नाही मी तसं काही केलं नाही आहे, पण मी बघतो, फुटेज बघतो, मी तपास करतो. म्हणलं साहेब पहिला गुन्हा दाखल झाल्यावरच तपास असतो, अगोदर तपास करत नाही आहे तुम्ही. तर मग मी त्यांच्या खूप म्हणजे त्यांच्याशी माझी बाचाचीत झाल्यानंतर त्यांनी दोन अडीच वाजता गुन्हा दाखल करायला घेतला. गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपी अजूनसुद्धा फरारच आहे, तो अटक झालेला नाही आहे. मग मी साहेबांना फोन पण केला की साहेब असं काय, तरीसुद्धा साहेब अजून गुन्हेगाराचीच बाजू उचलतात आणि सांगतात जर का आरोपी चोवीस तासात जर का अटक झाला नाही तर आम्ही एस पी साहेबांच्या इथे आंदोलन करू. जर का कुणाला या गुंडाकडून त्रास होत असेल, हा जो कमीत कमी याच्यावर आठ सात आठ गुण गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर, आणि जर का कुणाला त्रास होत असेल, मी आव्हान करते आर पी आयच्या तर्फे, रिपब्लिकनच्या तर्फे आव्हान करते की माझ्याकडे माझा नंबर घ्या, nine three seven three three zero six two हा माझा नंबर आहे. आणि मी आव्हान करते की आपण लोकंसुद्धा तक्रारी द्या, ह्या गुंडाचा आपण चोप देऊ त्यांना. आणि बीड बीड जिल्ह्यामध्ये जसं सरपंचवर काही गुंडांनी मारहाण करून त्याला मारण्यात आलं, तसाच प्रकार जेजुरीमध्ये चाललेला आहे. जेजुरी हे देवस्थान आहे, फार मोठं देवस्थान आहे, मल्हारचं देवस्थान आहे. अशा ठिकाणी हा गुंडा उत्मात करतो आणि त्याच्या पाठीशी आमदार खासदार राहतात. हे जर का कुठे थांबलं नाही तर रिपब्लिकनच्या स्टाईलनी आम्ही त्यांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही.